मॅम आणि अजिंक्य सर, मला एक आता वेगळी गोष्ट अशी विचारायची आहे. खूप सुंदर ट्रेलर झालेला आहे, शंभर टक्के सिनेमा अप्रतिम असणार आहे, यात काही शंकाच नाही आहे. कुठल्या दोन गोष्टी तुम्ही दोघं या सेटवरच्या मिस करणार आहात?
एक दुसऱ्याला नाही, ब- ब- खूप खूपशा गोष्टी आहेत ज्या मिस करण्यासारख्या या सेटवर झाल्या. बरेचसे चांगले मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या, जुन्या मैत्रिणी पुन्हा भेटल्या. So it's been a wonderful journey through घरत गणपतीचा शूट. आणि अ, अ, एकूणच अ, ज्या पद्धतीने अ, नवज्योतनी हा चित्रपट अ, मांडला आहे, त्याचा हा ट्रेलर सुद्धा आम्ही सुद्धा पहिल्यांदाच पाहिला. मी पाहिला नव्हता आधी सुद्धा.
नाही, आम्ही कोणीच नाही पाहिलं.
आम्ही कोणीच पाहिला नव्हता, सगळ्यांनीच पाहिला आणि खरंच ग्रिपिंग आहे, एक फॅमिली स्टोरी आहे.
सगळ्यांनीच सगळ्यांनीच.
बऱ्याच वर्षानंतर एक मला वाटतं सगळ्या कुटुंबाला घेऊन जाणारा चित्रपट आहे. अ, बरोबर वेळेवर लागतोय, तेव्हा माझी खात्री आहे की अ, याला ऑडियन्सकडनं पण चांगला प्रतिसाद मिळेल.
नक्कीच. अश्विनी मॅम, तुम्ही काय मिस करणार आहात?
अ, मला असं वाटतं की कलाकारांबरोबरचं जे बँटर असतं इन बिटवीन the shots म्हणा किंवा एक जी फ्रेन्झी असते की आता हा शॉट झालाच पाहिजे आणि मुसळधार पाऊस कोसळतोय, त्या सगळ्या डिफिकल्टीजमधनं जातो, त्याला एक काहीतरी गंमत असते जी मी परत जाते ना यू एसला ती थोडीशी मिस करते. तर हेच मी अ, केलंच तर मिस करेन, पण माझी मिस काहीच मिस करण्याची सवय नाही आहे. म्हणजे मी असं मनाला अलावच नाही करत की I am missing out on something. I I rejoice किंवा आय काय म्हणायचं, अ, मी अ, त्याची आठवण करते आणि तितक्या पॉझिटिव्हिटीने आठवण करते की अरे किती मजा केली होती आपण.
तीच गोष्ट तुम्ही भरभरून परत एकदा जगता. वेल, याच नोटवर तुम्हाला देखील खरंच खूप शुभेच्छा. खरं पाहायला गेलं तर आमच्यासाठी ही पर्वणी आहे की तुम्हाला दोघांना परत एकदा स्क्रीनवर एकत्र पाहणं. तर सव्वीस जुलैची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय, पण आत्ताच ट्रेलरमध्ये पाहिल्याप्रमाणे इथे भरपूर मोठं कुटुंब आहे आणि आता त्या कुटुंबाला मी इथे इन्व्हाइट करणार आहे, कारण की आत्ता मला वाटतं टीजरमध्ये नाही पण ट्रेलरमध्ये हेवे दावे काही गोष्टी, काही घडामोडी आम्हाला दिसलेल्या आहेतच. सो मी इन्व्हाइट करते स्टेजवर संजय मोने sir, Shubhangi Gokhale ma'am, Shubhangi Latkar ma'am, Sushma Deshpande ma'am, Rajsi Bhave. या सिनेमाचं कुटुंब खूप मोठं आहे. आता आपण ट्रेलरमध्ये पाहिलंच आहे, या सिनेमात सजावट सुरू आहे, गौराईची वाट बघणं सुरू आहे. संजय सर, आपल्यापासून सुरुवात करते. यात काहीतरी कॉन्फ्लिक्ट आम्हाला दिसतंय, तर ते काय पाहायला मिळणार आहे?
कॉन्फ्लिक्ट म्हणजे
एक घर आहे, पंधरा माणसं एकत्र राहतात आणि वर्षातनं एकदा एकत्र येतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये पंधरा सण आहेत. प्रत्येक महिन्याला एक सण असतो. त्यानंतर एक मे, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट असे पंधरा सण महाराष्ट्रात आहेत. भारतभर तसेच असतात. प्रत्येक सणाला पूर्वी सगळं कुटुंब एकत्र यायचं, हल्ली येत नाही. आणि मग कधीतरी आल्यानंतर थोडेसे वाद होतात ना, त्यांना भांडणं असं वाटतं. पूर्वी ही अशी एक नुसती बोलाचाली असायची, तोंडातोंडी असायची, मिटून जायचं. आता खूप कमी लोक एकत्र येतात, त्यामुळे त्यांच्यातला छोटा वाद हा भांडण विकोपाला गेल्यासारखं वाटतंय. या चित्रपटामध्ये नेमकं तेच दाखवलंय की सगळेजण एकत्र आले तर किती एका मोठ्या सुखमी सुखी कुटुंबाचं चित्र तुम्हाला पाहायला मिळेल आणि जे लोकांना आज बघायला मिळत नाही त्यांचं स्वप्नरंजन होईल असं मला वाटतं. आणि एक अत्यंत सकारात्मक अशी विचारधारा लोकांच्या मनामध्ये सुरू होण्याचा, झुळझुळू व्हायला लागण्याचा हा सुरुवात या चित्रपटातनं होईल असं मला वाटतं.
क्या बात है. मला वाटतं ही आत्ता ट्रेलर पाहून आम्हालाही ही खात्री वाटते, कारण ट्रेलरमध्ये जरी हे कॉन्फ्लिक्ट दिसत असलं तर कुठेतरी ते परत सोडवण्याचा, तो प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न या सिनेमातील कलाकारांकडून होतोय. ही कथा नक्कीच सगळ्यांना आवडणार आहे. शुभांगी मॅम, टीजरमध्ये पण आणि मी आता ट्रेलरमध्ये पण आपण सजावट करत आहात किंवा काही ना काही तयारी चालू आहे. तुमच्यासाठी हा अनुभव महत्त्वाचा होता, कारण कोकणातला गणेशोत्सव या सिनेमाच्या निमित्ताने आपण पहिल्यांदाच अनुभवला, तर ते आम्हाला प्लीज सांगाल.
होय. नाही, खूप मजा आली. मी यासाठी आमच्या फिल्मचे निर्माते आणि दिग्दर्शक नवज्योत याचे आभार मानते की अ, अ, माझं काही कोकणात घर नाही आहे, त्यामुळे आमच्याकडे गणपती नसतो, पण तो संपूर्ण अनुभव आणि प्लस मी माहेरवाशीण आहे, तर ते माहेरी घेतलं गेल्यासारखं मला वाटलं आणि खूप मजा आली.
हा,
कोकणाचं सगळं सगळेच व्यक्ती आणि निसर्ग याचा अनुभव आम्ही घेतला शूटिंग करताना.
आणि हे चला चला कोणत्या शुभांगी मॅमना म्हणायच्या?
या या.
<laughs> दोन शुभांगी मॅम आहेत या सिनेमामध्ये. सो शुभांगी लाटकर मॅम, अशी गडबड आणि गोंधळ या सिनेमात कायमच आपल्याला एवढे कलाकार म्हटल्यानंतर तर तो मला वाटतं ती एक मजा पण असणार आहे.
खूपच खूप धमाल आली आम्हाला. अ, संजय मोनेंनी सांगितलं त्याप्रमाणे खरंच आपल्या वास्तविक जीवनात सुद्धा लोक अशी एकत्र येतात, पण अ, ती भांडणं मिटायच्या आधीच ती डिस्पर्स होतात. <laughs> पण हा सिनेमा असल्या कारणाने इथे सगळं रिझॉल्व्ह झालेलं आहे. तर अशा काही काही पण फारच अ, अ, छोट्या छोट्या गोष्टी अ, नवज्योतने इतक्या अ, सुंदर पद्धतीने समोर आणल्यात की त्या म्हणजे त्या हायलाईट झाल्यात आणि त्या एरवी आपल्याला कळणार सुद्धा नाहीत, पण त्या इतक्या अ, अ, स्पर्शून जातात मनाला. तर ते फार छान झालं. खरंच नवज्योत, तुझं अभिनंदन आणि तू मला कास्ट केल्याबद्दल सुद्धा. <laughs> तर खू- खूपच आम्ही धमाल केली आणि अ, भूषणनी सांगितल्याप्रमाणे हे खूप मी चला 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 असं जी काय हाळी ठोकायचे सेटवर, त्यामुळे जरा ती वेगाने व्हायचं सगळं. तर छान, अ, मला वाटतं आम्ही सगळं हे खूप मिस करू.